चलनात येणाऱ्या बनावट नोटा हे आपल्या व्यवस्थेसमोरील मोठं आव्हान आहे. दरम्यान आता बाजारामध्ये खऱ्या नोटांप्रमाणेच हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटांचा सुळसुळाट झाला आहे. या संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयानं चिंता व्यक्त करत हाय अलर्टही दिलाय. पाचशे रुपयांच्या नोटा अगदी खऱ्या नोटांप्रमाणे दिसतात. खऱ्या नोटा आणि खऱ्या खोट्या नोटा यामधील फरक ओळखणं कठीण आहे. मात्र काही गोष्टी बारकाईनं पाहिल्यावर, परखल्यावरती हा फरक ओळखणं शक्य होईल असं सरकारने म्हटलंय. पाचशे रुपयांच्या बनावट नोटाबाबत बनवलेल्या अलर्टबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाने सांगितलंय की बनावट नोटा ह्या गुणवत्ता आणि छपाईच्या बाबतीमध्ये खऱ्या नोटांशी मिळत्या जुळत्या आहेत, त्यामुळे त्यांना ओळखणं कठीण आहे. त्यांचा रंग, रूप हुबेहूब खऱ्या नोटांप्रमाणेच आहे. गृह मंत्रालयाने सांगितलंय या नोटा पाचशे रुपयांच्या खऱ्या नोटांप्रमाणे दिसत असल्या तरी त्यांच्या स्पेलिंगमध्ये एक चूक झालेली आहे, त्यामुळे या सहजपणे ओळखता येतील. पाचशे रुपयांच्या बनावट नोटावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या ओळखीमध्ये ही चूक झाली. त्यामध्ये त्यात रिझर्व्ह या शब्दामध्ये एके ठिकाणी ईच्या ऐवजी एचा वापर करण्यात आला आहे. ही छोटीशी चूक सहजपणे नजरेत येत नाही, त्यामुळे या नोटा सहजपणे चलनात पसरू शकतात अशी भीती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने व्यक्त केली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पसरवण्यात आल्या आहेत असा इशारा तपास यंत्रणांनी दिला आहे. तसंच बँकांनी नागरिकांनी सावध राहावं असं आवाहनही केलं आहे.